STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार. काल परवापासून सोशल मीडियातून आणि पोस्टरवरून काही विषयांची चर्चा सुरू केली. या मनमाड टू चिकोडी मार्गे बेंगलोर बेळगाव असा हा जो रोड मंजूर झालेला आम्ही करून घेतला होता गडकरी साहेबांच्याकडनं, ते 2014 पासून प्रयत्न होते. त्या कामकाजात घेऊन 16 पासून त्या कामकाजाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि माऊली ते विटा आता काम 1 महिना 1.5 महिना 2 महिने सुरू झालेला आहे. तेही काम लवकर 2-3 महिन्यात आवरलं जाईल. तासगाव विटा टू काकडवाडी म्हैसाळ हा जो रस्ता आहे तो आपण 4 लेन केलेला आहे. बाकीचे सगळे रोड तिथनं 3 लाईनचे रोड आहेत आणि स्वतः गडकरी साहेबांची पत्र मी केलेला फॉलोअप आत्ता जुलै महिन्यामध्ये विटा टू पुढचा 975 तासगाव बायपास सहित त्या ॲन्युअल प्लेटमध्ये त्याला मंजुरी मिळाली की अनेक दिवस आम्ही त्याचे प्रयत्न करत होतो. तासगाव शहराला गर्दीनं खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी होतात, तेव्हा तासगाव शहराच्या बाहेरून बायपास घेऊन आणि तो कवटेकनच्या अलीकडपर्यंत बाहेर काढलेला तो रोड आहे. तेव्हा आमदारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या कामाचं श्रेय घेतलं पाहिजे. तुम्ही आमदार आहात, पोस्टर बॉय म्हणून राज्याला तुमची ओळख करून देण्याची भूमिका आपली दिसून येते. त्या अंजनी तलावाच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर त्याचा पत्रव्यवहार काय केला, कुणी मंजुरी आणल्या, काय केलं हे सुद्धा सिद्धेवाडीच्या तलावातून डावा आणि उजवा कालवा अस्तरीकरण आणि अंजनीच्या तलाव्यापर्यंत ते पाणी, हा सगळा प्रश्न तुम्हाला तात्काळ 2 दिवसामध्ये त्याचे सगळे खुलासे केले जातील. माझी विनंती आहे आमदारांना की आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढूया म्हणून तुम्हाला मी आव्हान केलं होतं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची बाजू न घेता सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसता आणि पोस्टर आणि नुसत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण होत नाही. इथून पुढे तरी आपण जरा सावधानता बाळगा की आपण काय करतोय, आपलं वय त्यावेळी किती होतं आणि आता गडकरी साहेबांना 2 वेळा भेटून आलो आणि ते फोटो लावले म्हणजे जनता एवढी दूधखुळी नाही. तेव्हा आपल्या मर्यादेचं पालन आपण निश्चित करावं ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतोय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.